राज्यातील अनेक भागात मागील दोन दिवसांपासून ढगाळ हवामानासह अधूनमधून हलक्या सरी पडतायत. तर Marathwada आणि विदर्भात काही ठिकाणी जोरदार पाऊस हजेरी लावतोय. हवामान विभागाने पुढील पाच दिवस राज्यात पाऊस कमीच राहील, मात्र काही भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज व्यक्त केलाय. हवामान विभागाने आज अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, gondiya, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. तर दक्षिण Marathwada आणि खानदेशात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्ये पावसाची उघडीप राहील असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. उद्या नागपूर, वर्धा, भंडारा, gondiya, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मराठवाड्यातील लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील इतर जिल्हे, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात पावसाची उघडीप राहणार आहे. बुधवारी राज्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता आहे. तर गुरुवारी अकोला, वर्धा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. राज्याच्या इतर भागातही गुरुवारी पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. शुक्रवारपासून राज्याच्या काही भागात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. शुक्रवारी विदर्भातील सर्व जिल्हे, मराठवाड्यातील परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव तसंच मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली आणि पुणे जिल्ह्यातील काही भागात ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.